जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. प्रकाश दादा सुर्वे यांचा जय हो. राजबाई सुर्वे यांचा विजय असो.
युवासेना कार्याध्यक्ष आपले राजदादा सुर्वे यांचा वाढदिवस आपण संकल्पना केली की कुठेतरी चांगल्या जागी व्हावा. दादा, माझा पण वाढदिवस मी इथूनच आम्ही सर्वांनी संकल्पना ठेवली की वाढदिवसानिमित्त कुठे आपण जे पार्टी करतो, धिंगाणा घालतो, एन्जॉय करतो, असं न करता की आपला वाढदिवस कुठेतरी चांगल्या माणसांसोबत साजरा व्हावा. त्यामुळे आज माझे सगळे मित्रमंडळींनी पण निर्णय केला की सुरेश, आमचा पण वाढदिवस आम्ही असाच साजरा करणार. आता ह्या आश्रमची कसं दिनचर्या होते, ही मुलं कशी राहतात, काय करतात, याबद्दलची तुम्हाला सविस्तर थोडी माहिती देतील सर.
हे सर्व लोक रस्त्यावरची आहेत, पोलीस उचलून आणतात आहेत. टोटल एकशे सत्तर लोक आहेत, अठरा वर्षापेक्षा मोठे. कोणी हे असं बोलत नाही, सर्व मंदबुद्धीचे आहेत, टॉयलेट वगैरे सर्व ते एकच करतात. त्यांना हे एवढं भान नसतं की टॉयलेटला जायचं. पण तुमच्यासारखे लोक येऊन इथे वाढदिवस साजरा करतात, बरं वाटतं, कारण हीच त्यांची दुनिया आहे, ह्याच्या बाहेर त्यांना काही माहीत नाही. हे साहेब नेहमी असे त्यांच्या लोकांना येऊन वाढदिवस इथे साजरा करतात, तर ह्यांना लय आनंद होतो. तर असाच सर्वांनी तुम्ही त्यांचा तुमचा वाढदिवस त्यांच्याबरोबर साजरा करावा ही नम्र विनंती. आणि एकदा पुन्हा तुमचं मी आभार मानतो की तुम्ही इथे आलात आणि यांच्याबरोबर वाढदिवस साजरा केला. Thank you.
Chavan साहेब, तुम्ही जरा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेबांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी आपले युवा नेते राजदादा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्तानं तुमचे वार्ड क्रमांक सत्तावीसचे श्यामप्रसाद यांनी शाखा प्रमुख, नवनिर्वाचित शाखा प्रमुख वार्ड श्यामप्रसाद यांनी हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आता यांनी सांगितलं की बाहेर इतर काही आपण कार्यक्रम आयोजित करतो, त्यापेक्षा मतिमंद मुलाबरोबर, मतिमंद माणसाबरोबर आपण कार्यक्रम जर आयोजित केला तर याच्यातून आपली माणुसकी दिसते, मदत करण्याचा हात आपला पुढे आहे. आणि असे या ठिकाणी एकशे एकाहत्तर असे मतिमंद मुलं आहेत. त्यापेक्षा आपण महाराष्ट्राचा विचार केला किंवा आपण मुंबईचा जर विचार केला तर या अशासारखे आश्रम भरपूर असतील आणि त्या ठिकाणी हजारो असे अपंग आणि जे काही जे आज या मुलांची जी आपण परिस्थिती पाहतो तेव्हा हृदय अगदी पिळवटून निघतं की आपण कुठल्या परिस्थितीत आहेत आणि हे मतिमंद मुलं कशा परिस्थितीत आहेत. यांना हीच यांचं जग आहे, हीच यांची ही आहे आणि याच्यानंतर यांना बाहेर जायला सुद्धा बाहेरचं जग कसं आहे यांना बिचाऱ्यांना माहिती नाही आहे. तेव्हा आपण दादा या ठिकाणी असेच कार्यक्रम आपल्या कार्यकर्त्यांना मी विनंती करेन की बाहेर आपण जे कार्यक्रम आयोजित करतो आपल्या वाढदिवसानिमित्त, यानंतर आपण एक प्रथा पाडू आणि या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये, राजच्या राजदादांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी असेच कार्यक्रम आपण राबवावेत अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
खरं तर आज आपल्या सगळ्यांसाठी आपले शिवसेना शाखा क्रमांक सव्वीस, शाखा क्रमांक पंचवीस, सत्तावीस सगळे पदाधिकाऱ्यांसाठी हा म्हणजे माझा वाढदिवस तर आहेच, पण परंतु आज या आपण अशा लोकांमध्ये आहोत ज्यांना समाजाने नाकारलेलं आहे. खरं म्हणजे ही ती लोक खूप बदनसीब आहेत ज्यांनी यांना घरातून बाहेर काढलं आणि त्यांना सांभाळू शकलं नाही. परंतु शांतीदान जे आहे ते शांतीदान आश्रम आहे ते अतिशय चांगलं काम करत आहे. आणि त्याचबरोबर मला अभिमान या गोष्टीचा सर्वात जास्ती आहे की माझ्याबरोबरचे माझे जे पदाधिकारी आहेत त्यांनी माझा वाढदिवस हा जसं सुरेशनी सांगितलं की आपण डान्स डीजे पार्टी करून साजरा करतो, तर त्याऐवजी आपण आपले जे काय पैसे त्याच्यामध्ये खर्च होतात ते पैसे आपण अशा लोकांच्या पाठी जर खर्च केले तर मला असं वाटतं देव आपल्याला भरपूर आशीर्वाद देतील. मी श्यामचं, सुरेशचं आणि त्याच्या संपूर्ण टीमचं मनापासून आभार व्यक्त करेल. त्याचबरोबर आपला हर्षद दळवी सुद्धा शाखा क्रमांक अकरा उपविभाग प्रमुख युवासेना त्यांनी सुद्धा ह्याच्याबरोबर काम सोबतच अकरा नंबर वॉर्ड सर्व आमचे शाखा प्रमुख जावडे साहेब, सुधीर या सगळ्यांनी मिळून सुद्धा एक कार्यक्रम घेतलेला आहे. तो म्हणजे असा की दिवाळीचा फराळ वाटप जो आहे, आता दिवाळी आहे, ते फराळ सुद्धा आपण यांना सगळ्या मुलांना देणार आहोत. आणि अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करणं हे माझ्यासाठी तरी खूप स्पेशल आहे. म्हणजे आपण पार्टी करतो, डिनर करतो, सगळं करतो, मित्रांना भेटतो, पण यांच्यासोबत एक चांगलं सेवा करणं यांची ही मला असं वाटतं यांची सेवा म्हणजे ईश्वर सेवा आहे. आणि त्याचं भाग्य आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा लाभलेलं आहे. त्यासाठी मी सुरेश शिंदे, आमचं श्याम ताई आणि आमचे बापू या सगळ्या टीमच्या सव्वीस शाखा क्रमांक सव्वीसच्या टीमचा मनापासून आभार व्यक्त करेन की अशी संकल्पना आपण आज आणलाय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी युवा सेनेला आवाहन करेन की आपल्या शिंदे साहेबांचा वाढदिवस असेल, श्रीकांतजी शिंदे साहेबांचा वाढदिवस असेल, त्यावेळेला सुद्धा आपण आपल्या इथले जे अनाथ मुलं आहेत त्यांच्यासाठी पुस्तकांचं अरेंजमेंट असेल, शिक्षणाचा खर्च असेल, असं काहीतरी नियोजन करून आपण त्या वाढदिवसाला त्यांच्या त्या पद्धतीने साजरा करू. Thank you सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना माझ्याकडून शुभ दीपावली.
मागे कशाला? नाही, मला परत बापू थांबा ना. नाही बापू, मला करत हा, दोन मिनिट.
तुला काय सांगितलं काय सांगितलं
ये ये.
ये आता घेतल्यानंतर फोटो काढायचा. सुरेश भाई.
आधारस्तंभ राज प्रकाश दादा सुर्वे यांचा आज वाढदिवस आहे आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त एक छोटासा उपक्रम या ठिकाणी आपण अनाथ मुलांसोबत, मतिमंद मुलांसोबत आपण राबवण्याचं ठरवलं. आपण दिवाळी आपण आपल्या घरामध्ये खूप मजेशीर आणि भरपूर काही नवीन नवीन फराळ खाऊन आपण आपली दिवाळी घरी साजरी करत असतो. परंतु हे जे अनाथ मुलं इथे आहेत त्यांच्याकडे कुठे ना कुठेतरी हे सर्व साजरं करण्यासाठी त्यांना शक्य होत नाही. परंतु आज राजबाईच्या वाढदिवसाचं औचित्य साधून काहीतरी एक अशा अनाथ मुलांसाठी उपक्रम साजरा करण्याचा या हेतूने आज आपण या ठिकाणी जवळपास अडीचशे पाकिटं ही फराळाची, त्याच्यामध्ये सहा आयटम फराळाचे आणि बाकी त्यांच्यासाठी खाऊ आपण आणलेला आहे आणि तो सर्वांमध्ये आज या वाढदिवसानिमित्त वाटणार आहोत. तर मग मी आमच्या युवासेना मागाठाणे विधानसभा युवासेनेकडून तसंच शाखा क्रमांक अकराचे शाखा प्रमुख संतोष गावडे, सुनील माईनकर, नितीन खेडेकर, बाळा बाळा धोत्रे, कृष्णा कोलमय, रोहन, मयूर, हितेश यांचा आम्हा सर्वांकडनं, पूर्ण टीमकडनं, पूर्ण युवा सेनेकडनं राजदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्या हातून, राजदादांच्या माध्यमातून आमच्या हातून असेच उपक्रम यापुढे सुद्धा मोठ्या प्रमाणात घडत राहो ही अशी मी प्रार्थना करतो. आणि राजभाईचा आम्हाला नेहमीच पाठिंबा असतो, यापुढे सुद्धा राहील, याच्यात काही दुमत नाही. धन्यवाद.
हो गावडे, भास्कर कुरसंगे.